नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चौदा ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सुरुवात करा. चला तर मग प्रश्न क्रमांक एक बघू. प्रश्न क्रमांक एक आहे, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये प्रकाशित झालेले वाय the constitution matter या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर या पुस्तकाचे लेखक आहेत पर्याय क्रमांक एक न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. कोण? न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स लिहून घेऊ. महत्त्वाचे पॉईंट्स आहेत बघा, ते भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश होते. कितवे सरन्यायाधीश होते? पन्नासावे. कोण? डी वाय चंद्रचूड, हे लक्षात ठेवा. त्यानंतर मग दुसरा पॉईंट आहे त्यांच्याविषयी बघा, ते दोन हजार चोवीसमध्ये सेवानिवृत्त झाले. कोण? डी वाय चंद्रचूड. कधी निवृत्त झाले? तर दोन हजार चोवीसमध्ये सेवानिवृत्त झाले. मग सध्या भारताच्या सरन्यायाधीश कोण आहे? तर सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई. कितवे आहे? तर बावन्नावे. कितवे सरन्यायाधीश ते? बावन्नावे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन. बघा, भारताने विसाव्या आशियाई अंडर नाईन्टीन आणि अंडर ट्वेंटी बॉक्सिंग चॅम्पियनशिप मध्ये एकूण किती पदके जिंकली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सत्तावीस पदके जिंकली. किती पदके जिंकली? सत्तावीस. मग याविषयी महत्त्वाचे पॉईंट्स लिहून घ्या. बघा, ही स्पर्धा कोणत्या ठिकाणी पार पडली? तर बँकॉक. कोणत्या देशामध्ये? तर थायलंड या देशामध्ये. मग बघा, अंडर नाईन्टीन टीमने एकूण चौदा पदके जिंकली. किती पदके जिंकली? तर चौदा. त्यामध्ये तीन सुवर्ण, सात रौप्य आणि चार कांस्य पदकांचा समावेश आहे. अंडर नाईन्टीन जी टीम आहे ती एक टीम चौदा पदकांसह पदतालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहिली. कितव्या क्रमांकावर राहिली? तर दुसऱ्या क्रमांकावरती राहिली. आणि मग एक दुसरी आपली टीम गेलेली होती तिथे, ती कोणती होती? तर अंडर ट्वेंटी टू टीमने एकूण तेरा पदके जिंकली. त्यामध्ये एक सुवर्ण, चार रौप्य आणि आठ कांस्य पदकांचा समावेश होता. तर मग जी आपली दुसरी टीम गेलेली होती ती होती अंडर ट्वेंटी टू टीम. तर या टीमने एकूण तेरा पदकं जिंकली आणि या तेरा पदकासह ती चौथ्या क्रमांकावरती पदतालिकेमध्ये राहिली. कितव्या क्रमांकावरती? तर चौथ्या पद क्रमांकावरती पदतालिकेमध्ये राहिली. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक तीन. किती? प्रश्न क्रमांक तीन. स्वतंत्र दिन दोन हजार पंचवीस पूर्वी सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफने ऑपरेशन अलर्ट कोणत्या राज्याच्या सीमेवर सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, राजस्थान व मेघालय राज्याच्या सीमेवर हे ऑपरेशन अलर्ट सुरू केलेलं आहे, हे इथे लक्षात ठेवा. त्यानंतर याचे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. तर बघा, राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमा भागात ही मोहीम अकरा ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राबवली जाणार आहे. कधी राबवली जाणार आहे? अकरा ते अकरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान ही मोहीम राबविली जाणार आहे. मग या मोहिमेचा उद्देश काय आहे? तर या मोहिमेचा उद्देश आहे स्वतंत्र दिनाच्या आधी सुरक्षा वाढविणे, घुसखोरी व बेकायदेशीर हालचाली रोखणे हा या ऑपरेशनचा मुख्य उद्देश आहे. बघा, एका इथं कशाचा संदर्भ आलेला आहे? तर एक इथं सुरक्षा दलाचा संबंध आलेला आहे. कोणता इथं सुरक्षा दल? सीमा सुरक्षा दल, आपण त्याला बी एस एफ म्हणून ओळखतो. मग याविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊ. मग B S F B S एफची स्थापना कधी झाली आहे? तर एक डिसेंबर एकोणावीसशे पासष्टमध्ये बी एस एफची स्थापना झाली. बी एस एफचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी. मग सध्या बी एस एफचे महासंचालक कोण आहे? तर दलजीत सिंह चौधरी हे सध्याला बी एस एफचे महासंचालक आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. तर मग प्रश्न क्रमांक चार आहे बघा, बोगोटा पुस्तक मेळाव्याच्या अडुतीसावी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल, ज्यामध्ये भारताची प्रमुख पाहुणे म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कोलंबिया या ठिकाणी या मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. हे इथे लक्षात ठेवा. आपल्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? कारण इथं प्रमुख पाहुणे कोण आहेत? भारत. कोण आहेत प्रमुख पाहुणे? भारत आहेत, म्हणून हा प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, भारताने पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज कोणते? भारताचे पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज कोणते असा प्रश्न विचारला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सतनावाडी. तर मग याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स लिहून घेऊ. मग सतनावाडी नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर हे नागपूर जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. तर मग याचा उद्देश काय आहे? तर ग्रामीण विकासासाठी अत्याधुनिक तंत्रांचा वापर करणे. कोणते अत्याधुनिक तंत्र वापरले जाणार आहे? तर शेतीसाठी ड्रोन. शेतीसाठी काय वापरले जाणार आहे? तर ड्रोन वापरले जाणार आहे आणि सेन्सरद्वारे स्मार्ट शेती केली जाणार आहे. आणि विशेष म्हणजे डिजिटल ए आय आधारित प्रणालीचा वापर यामध्ये केला जाणार आहे. हे इथे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी भारताने कोणत्या स्थळाचे नामांकन केलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सारनाथ या स्थळाचे नामांकन भारताने केलेले आहे. तर मग हे स्थळ नेमकं कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे ठिकाण उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे. कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. याविषयी दुसरा पॉईंट आहे महत्त्वपूर्ण, हे एक बौद्ध तीर्थक्षेत्र आहे. कोणतं? बौद्ध तीर्थक्षेत्र आहे. याची एक विशेषता आहे ती म्हणजे या ठिकाणी भगवान बुद्धांनी पहिले प्रवचन केले होते. किती प्रवचन केले होते? पहिले. कुठे केले होते? तर सारनाथ या ठिकाणी केलेले होते. मग भारतामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळ सध्याला आहे? तर चौवेचाळीस. किती जागतिक वारसा स्थळे भारतामध्ये सध्याला? चौवेचाळीस जागतिक वारसा स्थळे आहे. मग त्यामधील भारतातील सर्वाधिक वारसा स्थळे कोणत्या राज्यात असं विचारल्यास तर हे महाराष्ट्र राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक वारसा स्थळे? तर महाराष्ट्र या राज्यामध्ये आहे. किती आहे मग महाराष्ट्र राज्यामध्ये? तर एकूण सात वारसा स्थळे भारतामध्ये आहे. सहा प्लस एक. सहा प्लस एक का म्हणावं लागेल? कारण सहा जे आहे ती स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये आहे आणि एक जे तर इतर राज्यामध्ये विभागून आहेत. मग ते कोणतं? तर पश्चिम घाट. चला तर मग बाकीचे सहा पण कोणते ते बघून घेऊ. बघा, नंबर एकचा आहेत अजिंठा, दोन नंबरचा आहेत वेरूळ लेणी, तीन नंबर आहेत एलिफंटा लेणी, चार नंबरचा आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, याचेच नाव पूर्वी व्हिक्टोरिया टर्मिनल असे होते. तर पाचव्या क्रमांक आहेत मुंबईचे व्हिक्टोरिया गॅथिक आणि आर्ट डेको असेंबल. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले. किती किल्ले? बारा किल्ले, ज्याची निवड चौवेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ म्हणून आत्ताच नुकतीच जुलै दोन हजार पंचवीसमध्ये झालेली आहे, हे ते लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं सातवं, त्याला आपण म्हणतो पश्चिम घाट, परंतु हे पूर्णपणे महाराष्ट्रात नसून इतर राज्याला विभागून आहे, म्हणून याला आपण सातवे महाराष्ट्रातील काही भाग महाराष्ट्रामध्ये येतो, बाकीचा भाग हा तमिळनाडू या बाकीच्या राज्यांमध्ये येतो, सॉरी तमिळनाडू नाही बाकीच्या राज्यामध्ये येतो, गुजरात वगैरे या राज्यामध्ये याचा बाकीचा भाग येतो, हे ते लक्षात ठेवा. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत प्रश्न क्रमांक सात, पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर पुरुष अं-, पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हॉकी पंजाबने या स्पर्धेचे अजिंक्यपद जिंकलेले आहे. याविषयी काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. आयोजन, आयोजन कुठे केलं होतं? तर चेन्नई, चेन्नईमध्ये तमिळनाडू या राज्यामध्ये आहेत. मग उपविजेता संघ कोणता आहे? पुरुष उपविजेता तर हॉकी झारखंड. मग महिला उप विजेता संघ कोणता? तर महिला विजेता संघ आहेत हॉकी झारखंड. तर महिला उपविजेता संघ कोणता आहे? तर महिला उपविजेता संघ आहेत हॉकी ओडिशा. हे तर सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ, चोवीस पंचवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या अखिल भारतीय वक्त वक्तव्याच्या परिषदेचे आयोजन कोण करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिल्ली विधानसभा. कोण आयोजन करणार आहेत? दिल्ली विधानसभा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नाव. चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या देशाने बलूच आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अमेरिका या देशाने बलूच आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेलं आहे. याविषयी महत्त्वाचे पॉईंट लिहून घ्या. मग बलूच आर्मी, बलूच आर्मी काय करते? तर ही यामध्ये काही लढवय्ये बलुचिस्तानला पाकिस्तानपासून मुक्त करण्यासाठी लढत आहे, हे ते लक्षात ठेवायचं आहे. चला तर मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यात सूर्य द्रोणानाथन दोन हजार पंचवीस ड्रोन स्पर्धा सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये ही ड्रोनची स्पर्धा सुरू केलेली आहे. या स्पर्धेचा उद्देश काय? तर मग भारताला अत्याधुनिक व स्वदेशी तंत्रज्ञानाचा वापर करून आत्मनिर्भर भारत निर्माण करणे या स्पर्धेचा हा मुख्य उद्देश आहे, हे ते लक्षात ठेवा. आजचे हे होते दहा महत्त्वपूर्ण प्रश्न जे की आपण स्पष्टीकरणासहित बघितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर आमच्यासोबत जोडायचं असेल तर टेलिग्राम चॅनलवर जाऊन Kolte sir, Kolte sir Bhalgaonkar स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही या चॅनलवरती महिन्याच्या शेवटी महिन्यामध्ये झालेल्या तीस व्हिडिओची पी डी एफ टाकत असतो, जेणेकरून ही पी डी एफ तुम्हाला परीक्षेच्या काळामध्ये रिव्हिजनला उपयुक्त पडेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनललाही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.